नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला चॉकलेट केकचं डिझाईन करून दाखवणार आहे, जे की हे दोन केक आहेत आणि एकदम एकसारखेच ह्याची डिझाईन पण आहे. हा छोटा बेस म्हणलं तर अर्धा किलोचा आहे आणि मोठा असणारा हा एक किलोचा आहे. आता इथं आपण सर्वप्रथम मी इथं अर्धा किलोचा केकचा बेस हे घेतलेला आहे. आता ह्या केकचा बेस आपल्याला कट करायचा आहे. आता वरचा डोम शेप हे बाजूला काढून ठेवलेला आहे आणि ह्या केकचे मला तीन लेअर करायचे आहेत. त्याच्यासाठी हळू आणि सावकाश अशा पद्धतीने ह्या केकचे मी तीन लेअर करणार आहे. आता ह्या केकचं झालं असं की हा एवढा सॉफ्ट झाला होता की केक करताना प्रत्येक लेअरचे हे तुकडे पडतच गेले. पण टेन्शन घ्यायचं काय कारण नाही, बेसचे तुकडे पडले तरी पण आपण त्याचा आयसिंग करू शकता. आता अशा पद्धतीने मी इथं तीन लेअर हे कट केलेली आहेत. आता तुम्ही इथं बघा, केक कट करताना माझे क्रम्स पण भरपूर असे निघालेले होतेच. आता सगळ्यात पहिल्यांदा बेसला थोडंसं क्रीम लावायचं, जेणेकरून केक घसरणार नाही. आणि त्याच्यावर मी फर्स्ट लेअर ठेवली आहे. फर्स्ट लेअर ठेवल्यानंतर हे शुगर सिरप, त्याच्यामध्ये मी भरपूर प्रमाणात हे डार्क कंपाऊंड चॉकलेट मेल्ट करून घातलेली आहे. त्याचंच हे पाणी हे भरपूर असं आपल्याला केकवर शिंपडायचं आहे. आता सगळीकडून केक व्यवस्थित भिजल्यावर नंतर आपण त्याच्यावर क्रीम लावायचं आहे. आता हे क्रीम पण कस्टमर जसं सांगेल तसं आपल्याला इथं लावायचं आहे. कस्टमर जर जास्त क्रीम लावा म्हणलं तर आपण क्रीमचा वापर जास्त करायचा, पण कस्टमर जर एकदम कमी क्रीममध्ये केक करा असं सांगितलं तर आपण क्रीमचा वापर पण कमीच करायचा. आता अशा पद्धतीनं मी हे केक हे तयार करणार आहे. आता माझी सेकंड लेअर पण हे तुटलेलीच होती. थोडंसं हातात धरून उचलले काय तेच स्पॉन्जचे एकाचे दोन भाग केकच्या शेपला ॲडजस्ट करून ते ठेवून टाकले. मग त्याच्यावर परत मी शुगर सिरप घातलं आहे आणि परत त्याच्यावर क्रीमनं आयसिंग करत आहे. आता वरून आयसिंग करता करता साईडचं पण आपल्याला सगळ्या बाजूनं आयसिंग करायचं आहे, जेणेकरून फिनिशिंग एकदम चांगली येते. त्याच्यावर भरपूर प्रमाणात चोको चिप्स घातले आहे. ते झाल्यानंतर तिसरी लेअर पण ठेवली आहे. तिसरी लेअर ठेवल्यावर पण व्यवस्थित असं शुगर सिरप लावून परत आयसिंग हे केलेली आहे. आता सगळ्या लेअर व्यवस्थित एकावर एक ठेवल्यानंतर सगळ्याच बाजूनं आपल्याला स्क्रॅपर हे फिरवायचं आहे. आणि आता हे क्रमकोट करून माझं अर्धा किलोचं केक तयार झालेलं आहे. ते आता मी फ्रीज सेट करायला ठेवली आहे. आता हे आहे एक किलोचं बेस. आता जसं अर्धा किलोचं केक आपण केलं सेम तशाच पद्धतीने हे एक किलोचं केक पण आपल्याला करायचं आहे. सुरुवातीला हे डोम असलेला भाग काढून टाकायचा, नंतर ह्या केकचं तीन भाग करायचा.
पण आता हा एक किलोचा केक करताना मला अजिबात सतावलेला नाही आहे आणि त्याचे लेअर पण खूप छान निघालेले आहेत आणि हे थोडं पण तुटलेलं नाही आहे केक. त्याच्यामुळं करायला खूप मला असं इंटरेस्ट आलं होतं आणि हे दोन केक करताना खूप असं छान वाटत होतं. केक तयार करताना कोणत्याही बाबतीत कंजूसपणा अजिबात करायचा नाही. आपलं शुगर सिरप राहू दे आणि परत चोकोचिप्स राहू दे, एकदम भरपूर प्रमाणात वापरायचं, जेणेकरून समोरचा व्यक्ती केक खाऊन एकदम खुश झाला पाहिजे. म्हणूनच मी केकमध्ये सगळं मटेरियल हे भरपूर प्रमाणात घातलेली असते. आता कस्टमरनं मला कमी क्रीम लावायला सांगितलं होतं, त्याच्यामुळं फक्त मी क्रीमचाच वापर कमी केलेला आहे. आणि त्याच्यानंतर केकची सोकिंग पण व्यवस्थित असं जास्त प्रमाणात शुगर सिरप घालूनच केलेली आहे आणि परत चोको चिप्स पण त्याच्यामध्ये भरपूरच घातलेली आहे. आता हे केकचं कस्टमर म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून माझी बेस्ट फ्रेंडच आहे, जे की आमचं हे सारखं चालत राहतं आहे. आता केकची दुसरी लेअर मी ठेवली आहे. मग दुसरी लेअर ठेवल्यावर सगळ्या साईडनं आपल्याला चेक करायचं असतं की करेक्ट केकचं बेस बसलं आहे का नाही. आता ते झाल्यावर शुगर सिरप घातली आहे. शुगर सिरप झाल्यानंतर परत मी ते क्रीमनं पूर्ण केक हे आयसिंग करून घेतली आहे आणि त्याचबरोबर साईडचं पण मी पूर्ण केकला क्रीम लावून घेतलेली आहे. आता दुसऱ्या लेअरवर पण मी चोको चिप्स हे घातलेली आहे. ते झाल्यानंतर ही तिसरी लेअर. आता तिसरी लेअरला पण शुगर सिरप लावले, मग नंतर क्रीम लावले. आता वर जास्त क्रीम लावायची आपल्याला गरज नसते. आता हे क्रमकोटसाठी हे केक तयार आहे. आता हे फ्रीजमध्ये परत अर्धा घंटा ठेवल्यानंतर ह्याला मी बाहेर काढली आहे. आता बाहेर काढल्यानंतर ऑरेंज कलरनं मी ह्याला आयसिंग करणार आहे. आता साईडचे काठा सगळं मी ऑरेंज कलरनं कलर केलेले आहे. आता केकची आयसिंग नेहमी पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरूनच करा, जेणेकरून सगळीकडं सारखं क्रीम लागेल. आता हे झालं माझं एक किलोच्या केकचं आयसिंग करणं. आता अर्धा किलोचं केक मी गोल बेसवर केले होते, जे की लहान पडणार होतं, त्याच्यामुळे मी ते केक आता एक मोठ्या बेसवर शिफ्ट केले आणि एक किलोच्या केकप्रमाणेच हे अर्धा किलोचं केक पण आयसिंग केलं आहे. आणि दोघांचीच डिझाईन सेम असल्याकारणाने त्याच्यावर मी एकसारखीच अशी डिझाईन पण काढणार आहे. आता ह्या पण केकवर मी लांब लांब असं रेषेचं डिझाईन हे ओढलेलं आहे. आता सगळीकडून आपल्याला बघायचं आहे, कुठं घाण असेल बेस तर तिथं पुसून काढायचं आहे. आता ह्याच्यावर मी डिझाईन काढायला चालू केले. सुरुवातीला हे पाच सहा फुलं मी केकवर काढलेली आहे. नंतर स्टार नोझलच्या साहाय्यानं सगळीकडं बॉर्डर हे करून घेतलेली आहे. वर आणि खाली दोन्ही बाजूंना समान असं हे बॉर्डर तयार केलेले आहे. मग त्याच्यावर गोल्डन कलरचे बॉल्स हे फुलांवर ठेवलेली आहे.
हळू, शिस्तीत, सावकाश हे आपल्याला करायचं आहे. आता हे झालं अर्धा किलोचा, त्याला मी बाजूला ठेवलं आहे. परत मी घेते हे एक किलोचा, त्याच्यावर पण जे अर्धा किलोवर डिझाईन केले होते तेच सेम डिझाईन हे एक किलोवर पण करायचे आहे. मग हे जसं जसं डिझाईन हे पूर्ण होत गेलं, केक असला भारी दिसायला लागला की परत ते मी <laughs> मैत्रिणीला द्यायचं माझं मनच होत नव्हतं, <laughs> पण द्यायचं होतं. आता हॅपी बर्थडेचं त्याच्यावर टॅग लावले. परत आणि थोडंसं शेवटचं फिनिशिंग, त्याच्यावर थोडे स्टार घातले आणि परत हे बॉल्स घातले. मग अशा पद्धतीनं माझे हे एकसारखे दोन केक तयार झाले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही केकची डिझाईन तुम्हाला कसं वाटली कमेंट करून नक्की सांगा.